नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी तुमच्यासोबत पालकची एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे आपली रेग्युलर प्रमाणे नाही, तर एकदम अशी छान रेसिपी आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते रेसिपीसाठी मी एक पालकची जुडी जी निवडून मस्त धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर ती चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मीठ घालून ती थोड्या वेळ रेस्ट करायला ठेवलेली आहे. तर 5 मिनटं झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलेला आहे ओवा. आता ओवा असं थोडासा हातावर कुस्करून घालायचा आहे, त्याने खूप छान फ्लेवर येतो. त्याच्यानंतर थोडे जिरे घातलेले आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं हळद घातलेली आहे. आता मी या ठिकाणी लाल तिखट घालत आहे. तर लाल तिखट मी 1 चम्मच घातलेला आहे. तुम्ही हिरवी मिरची दळून टाकली तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. तर मी लाल तिखट झाल्यानंतर थोडासा लसूण जो आहे तो ठेचून घातलेला आहे. तुम्ही थोडा एक्स्ट्रा घातला तरी चालेल, तुमच्या क्वांटिटी जेवढी असेल त्याप्रमाणे घालायचं आहे. आणि हे सर्व मिक्स करायचं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण मिठाला जेवढं पाणी सुटतं तेवढं म्हणजे मीठ टाकलं त्याला पाणी जे सुटेल तेवढ्यातच आपल्याला हे डाळीचं पीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यातच ते मिक्स करायचं आहे. डाळीचं पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे आणि त्याच्यात सर्व मिक्स केलं, पण अजून थोडंसं आपल्याला ते पातळ वाटत आहे, कारण मिठाला भरपूर पाणी सुटतं. त्याच्यामुळे मी आता त्याच्यामध्ये आणखी थोडंसं म्हणजे आणखी 1 वाटी जरी मिक्स केलं पीठ तरी चालेल. तुम्ही बघू शकता पाण्याचा बिलकुल पण वापर नाही करायचा, कारण मिठाला जितकं पाणी सुटेल तेवढ्या पाण्यातच आपल्याला पीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी आणखी 1 वाटी डाळीचं पीठ त्याच्यात घातलेलं आहे आणि सर्व आता हे मिक्स करून घेत आहे व्यवस्थित. खूप छान लागते ही रेसिपी, मस्त अशी लागते. तुम्ही बघू शकता आता गोळाही तयार झालेला आहे. तर मस्त असे त्याचे गोळे झाल्यावर आपण कोथिंबीरची वडी किंवा कोथिंबीरचे शेंगोळे कसे करतो त्याप्रमाणे आपल्याला त्यांचा शेप देऊन त्याचे शेंगोळे करून घ्यायचे आहे. हाताला चिपकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्याचे शेंगोळे तुम्ही करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी कोणत्या प्रकारे ते करत आहे. तुम्ही गोल गोल तुम्हाला नाही जमलं तुम्ही गोल गोल केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे मी सर्व याचे शेंगोळे करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हात आणि मस्त असे लांबसरक, कारण ते आपल्याला नंतर तळायचे देखील आहे. आता हे जे शेंगोळे आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर इडलीचं भांडं ठेवलेलं आहे आणि पाणी टाकून ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्सला सर्व यांना तेल लावायचं आहे, कारण जे शेंगोळे आहे ते आपले खाली चिपकू नये म्हणून मी सर्व यांना तेल लावून घेतलेलं आहे आणि एक एक शेंगोळा प्रत्येक प्लेटच्या याच्यामध्ये मी ठेवत आहे. तुम्ही जास्त असेल तर दोन दोन ठेवले तरी चालेल, मी पण काही प्लेट्समध्ये दोन दोन ठेवलेले आहे. तर खूप छान लागते ही रेसिपी, म्हणजे लहान मुलं खूप आवडीने खातील. तर लहान मुलांचे खूप नखरे असतात पालकची भाजी खाण्यापासून, तर तुम्ही अशी रेसिपी करून त्यांना खाऊ घातली तर तेही खूप आवडीनं खातील. त्याच्यानंतर सर्व जे शेंगोळे आहे त्यांच्यावर थोडं थोडं थेंब थेंब असं तेल घालायचं आहे आणि ज्यावेळेस पाणी एकदम खळखळून उकळेल त्यावेळेस या सर्व प्लेट त्याच्यामध्ये लावायच्या आहे, जेणेकरून त्या म्हणजे मोकळ्या होणार नाही. तर तुम्ही बघू शकता 10-1 मिनिटानंतर मी चेक काढून घेतलेलं आहे. तर खूप छान असे शेंगुळे ते आपले वाफवले गेलेले आहे. तुम्ही असे नुसते वाफवलेले खाऊ शकता, कारण तसेही खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला तळून खायचे असेल तुम्ही तळूनही खाऊ शकता. तर त्यासाठी मी आता छोटे छोटे असे त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे सुरीच्या साहाय्याने आणि मस्त असे ते तेलात आता थोडेसे तळून घेत आहे. आता मी कमी तेलात तळते आहे, तुम्हाला वाटलं तर एकदम जास्त तुम्ही फ्राय तेलात एकदम खमंग तळून घेऊ शकता. तुमच्या याच्या मला थोडंसं नॉर्मलच तेलात फ्राय करायचे होते म्हणून मी थोडंच तेल टाकलेलं आहे, पण तरी खूप छान लागतं. तुम्ही एकदम क्रिस्पी हो असं तळले एकदम मंद आचेवर तरी खूप छान लागते. एकदम कोथिंबीर वडी कशी करतो अगदी त्याप्रमाणेच ही तळून घ्यायची आहे. तर खूप छान लागते ही, एकदम मुलांना कळणार देखील नाही की हे पालकपासून बनलेलं आहे. तर तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा आणि ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघू शकता मी मस्त असे ते तळून घेतलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर मस्त असे आपण तुम्ही अजून जास्त थोडेसे ब्राऊन होस तळले तरी चालेल, छान लागतात असेही. आता हे मी भाजीत म्हणजे आपण तुमच्यासोबत मी आणखी एक रेसिपी शेअर करेन की पालकच्या भाजीत ही शेंग हे जे आहेत आपण बनवलेल्या वड्या त्या टाकायच्या आहे. तर त्याचाही व्हिडिओ मी लवकर तुमच्याशी शेअर करणार आहे. मग तुम्ही अशाही वड्या त्या एन्जॉय करू शकता, सॉससोबत वगैरे खाऊ शकता, खूप छान लागतात. म्हणजे खूपच पौष्टिक असते आपली ही म्हणजे पालक जे आहे खूप पौष्टिक असते. लहान मुलांना आवर्जून खाल्ली पाहिजे, पण नसेल खात लहान मुलं खूप नखरे करतात, त्यासाठी तुम्ही त्यांना अशा प्रकारे बनवून खाऊ घालू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.